तर मित्रांनो निघालेलो घरातून, थोडा चालत आलो पुढे पुढे, दादा भेटले, दादाने लिफ्ट दिले आपल्याला डायरेक्ट. तर भारी वाटतं असे भेटल्यावर.
लय भारी वाटलं मला पण. अचानक बोला भाई समोर आले.
अचानक दोन वर्षापूर्वी आम्ही भेटलेलो. हे कोणते मच्छी आहे?
करली.
करले. कशी आहे?
तुझे 70 रुपये.
सकाळी बांगडे कसे आहेत हे?
100 रुपये वाटा.
100ला.
दापोलीवरून माझ्याकडे रत्नागिरीवरून गिराक येतात पिकअप डायरेक्ट घेऊन.
अरे वा. तिसरे आहेत 20 रुपये निटवा बघा. तर फायनली मित्रांनो घ्यायला आलेला आहे आपला गणेश दादा.
स्पेशली महिला मंडळाचं काम, एक कलर साड्यांचं काम, म्हसा तालुका, तळा तालुका, बाणकोट पण आम्ही माल सप्लाय करतो इथे.
हां हां. नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी आहे, दुपारची वेळ आहे, ऊन पडलेलं आहे, वरच्या साईडला आहे, या साईडला आहे हा मुख्य रस्ता गावातला. आणि मी आता आहे ना चाललो आहे मित्राच्या गावी. गावी आल्यानंतर मित्राने खास इन्व्हाइट केलं होतं, म्हसळा तालुक्यात जायचं आहे आपल्याला, तर म्हसळा तालुक्यात जातो आहे. आणि आज आणि उद्या मुक्काम असणार आहे तिकडे. तिकडे गेल्यावर भन्नाट काय काय प्लॅन होणार आहे. तर आता ऊन पडला आहे आणि निघतोय मी. तत्पूर्वी आमच्या दादांच्या दुकानाजवळ आलो आहे इकडे. दादा कशा आहात? हां, आमचे सुभाष दादा आहेत, त्यांचा इकडे वडापावचा व्यवसाय आहे. तर मित्रांनो निघालेलो घरातून, थोडा चालत आलो पुढे पुढे, दादा भेटले, दादाने लिफ्ट दिले आपल्याला डायरेक्ट, हात केला तर, कारण का बाईक नाही तर आज काय मला मुश्किल होतं जाणं. पण दादा भेटले. दादा काय नाव तुमचं?
राहुल चव्हाण.
चव्हाण साहेब आहेत आणि त्याने लिफ्ट, ते पण म्हसळ्यालाच जात आहेत आणि मी पण म्हसळ्यात जातो. लकीली एकच गाडी भेटले डायरेक्ट आणि ते त्यांच्या फॅमिलीसोबत जातात कुठेतरी. आम्ही पोचलो आहे ना पाबऱ्याच्या इथे. आता इथून मग आपल्या म्हसळ्यात गेल्यावर आपला मित्र येणार आहे पिकअप करायला, तिकडून मग त्याच्या गावी जाऊ. असं सगळा प्रवास असणार आहे आजच्या व्हिडिओचा. सो आता आपल्या तळ्यातलेच आहेत. हां, बोलता बोलता मगाशी सांगितलं आपल्या तळ्यामधलेच आहेत. मित्रांनो म्हसळ्यामध्ये आल्यावर आपला मयूर भाऊ भेटलाय, भारी वाटलं, खूप दिवसांनी भेटतोय. मला वाटतं 1-2 वर्ष झाले, 2 वर्षानंतर भेटतोय.
हो, 2 वर्ष झाले.
आणि म्हसळ्याचा हा परिसर आहे पूर्ण गजबजलेला आहे. सो तुम्ही रिक्षा ना, आणि मुंबईला होते ते, पण शेवटी स्वतःचा काहीतरी छोटा का काय हो ना व्यवसाय असावा म्हणून हे रिक्षा आहे त्यांची.
ही आपलीच गाडी आहे. हा, ही आपलीच गाडी.
भारी वाटलं. मित्रांनो थोडा वेळ आहे तर मयूरभाई बोलतात की चला माझ्यासोबत भाडं आहे तिकडे जाऊन येऊया, कारण आपला मित्र थोडा लेट येणार आहे.
6 वाजतील वगैरे, तर तो थोडा लेट येईल. मग मयूरभाईसोबत चाललो आम्ही आता देवगडला. मस्त बऱ्याच दिवसांनी देवगडला जाणार आहे. लास्ट टाइम गेलेलो मित्राच्या लग्नाला, त्याच्यानंतर आज इकडे आपला मयूर भाऊ आहे. सो मजा आलाय. असे आल्यानंतर ही माणसं जोडलेली आहेत जे भेटतात आणि आपल्याला एक अनपेक्षित भेट असते, बरोबर ना? तर भारी वाटतं असे भेटल्यावर.
लय भारी वाटलं मला पण. अचानक बोला भाई समोर आले.
अचानक दोन वर्षापूर्वी आम्ही भेटलेलो, तर आज बराच 2 वर्षांनंतर भेटतोय, तर भारी वाटलं. चला देवगडला जाऊया. हा देवगड आणि आपल्या मानगावकडे जाणारा रस्ता. तर मित्रांनो आता आलोय म्हसल्यामध्ये आणि आपला दादा येणार आहे घ्यायला, गणेश दादा मांदाडकर, त्याचा पण चॅनल आहे, तर तो घ्यायला येणार आहे आणि त्याच्या आपल्याला गावी जायचं आहे. हा बघा आला, डायरेक्ट नाव काढल्या काढल्या आला. तर फायनली मित्रांनो घ्यायला आलेला आहे आपला गणेश दादा मांदाडकर.
हाय गाईज,
दादाचे चॅनल आहे पाऊल वाट
पाऊलवाट.
आणि भारी वाटतंय हा संध्याकाळचा नजारा. हा म्हसल्याकडचा, हा मेंदडीकडे जाणारा, दिघीकडे जाणारा रस्ता आणि हा श्रीवर्धनकडे जाणारा रस्ता. आता डेपोच्या जवळ आहे मी. आम्ही निखिलच्या शोला भेटलेलो, त्याच्यानंतर आज भेटतोय. जवळपास 2 महिने झाले असतील ना, तर भारी वाटतंय.
हा,
चला आता, हा आता थोडा दादा आलाय गणेशदा आणि आम्ही म्हसळा मार्केट फिरतोय.
ग्रेट भेट होती, ग्रेट भेट.
तर इकडे गुरुकृपा स्टोअर आहे बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यावरच आहे ना. गणेश दादाचे मित्र आहेत, त्यांचा मेन रोड आपला म्हसल्यातला आहे, त्या रोडवर त्यांचं एक शॉप आहे. आणि इकडे गणेश आहे. काय घेतो गणेशदा?
संध्याकाळची सोय.
हो हो, संध्याकाळची सोय. दादा काय नाव तुमचं? मयूर ढवळे. तुम्ही प्रॉपर इथलेच? अच्छा, खास गणेश दादाचे माणूस त्याने सांगितलंय. तर भारी वाटलं तुम्हाला भेटून. आणि हा म्हसळा मार्केटमधला हे एक गल्ली, इथे आता ना पूर्ण मिरच्या आलेल्या आहेत. मिरच्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि पूर्ण गल्लीभर मिरच्याच मिरच्या आहेत. हे बघा सगळीकडे मिरच्या मसाला बनवण्याचा सध्या सीझन चालू झाला आणि मार्केटमध्ये.
मसाला करायचा असेल ना तर मसल्यामध्ये मिरच्या न्यायला या. सगळीकडच्या मार्केटपेक्षा मसलाचा जो रेट आहे ना आणि क्वालिटी जबरदस्त आहे, रेट खूप कमी आहे.
पूर्ण क्वालिटी. लवंगी आहे, संकेश्वरी आहे, बॅडगी आहे, काश्मीरी आहे, पांडी आहे, गुंटूर आहे, टोटली
दादांच्या सगळ्या प्रकारच्या तुम्हाला इथे मसाले, मिरच्या आणि मसाल्यासाठी लागणारे सगळे पदार्थ इथे मिळतील.
सगळं सगळं ऑल ऑल ऑल. आणि एवन तळा, इंदापूर वगैरे, मंडणगड इकडची लोक जे आहेत ना, इकडचे रोहा वगैरे
गरम मसाला आहे. मंडणगड, रोहा, महाड,
अरे वा, मंडणगड, वा वा वा.
इकडची लोक मसल्यामध्ये येतात.
म्हणजे आम्ही तळ्यातून तर येतच येतो, गायमुकडची माणसं येत असतील तुम्हाला माहित असेल, पण मंडणगड वगैरे येत आहे वगैरे हे भारी
हा हा.
भरपूर भरपूर.
गोष्ट आहे, मसल्यात येत आहे.
दापोलीवरून माझ्याकडे रत्नागिरीवरून गिराक येतात पिकअप डायरेक्ट घेऊन.
अरे वा, तर रिजनेबल आणि चांगला क्वालिटीचा माल तुम्हाला दादांकडे मिळेल.
संध्याकाळची वेळ आहे, 7 वाजायला आलेल आणि मी आलो आता म्हसळा मच्छी मार्केटमध्ये. म्हसल्याला मच्छी खूप स्वस्त भेटते. आम्ही तळ्याचे असलो तरी कधी कधी म्हसल्याला देखील मच्छी न्यायला येतो, कारण म्हसल्याचा मच्छी मार्केट हा स्वस्त आहे. तर आज मार्केटमध्ये जाणार आहोत आणि कशा प्रकारची कोणती मच्छी किती स्वस्त आहे ते बघणार आहोत. तर चला मार्केटमध्ये जाऊया. तिसरे आहेत 20 रुपये निटवा. बघा
भोईत आहे भोईत.
कसं आहे वाटा.
हा 300 रुपये, हा 100ला.
हा मित्रांनो 100ला, हा 300 रुपये.
हा.
खूप महाग आहे आज मच्छी.
काय त्याने बरंच काही लिहिलं आहे, ते मी दाखवतो.
हा एवढी महाग आहे आज.
मच्छी भेटत नाही.
आणि इकडे तिसरे आहेत, त्या कशा आहेत?
तो एक भेटला मला कुठला माहिती आहे, त्यानं NOC दिलेला आहे.
50चे 3 वाटे, 50चे 3 निटवे. मांदेला कसं आहे?
मांजले 50 आहे, बांगडा 50, ढोमा 50, टोल 100.
हे सगळे 50 रुपये. आणि 100ला काय आहे?
टोल आहे.
हा बघा मित्रांनो, टोल 100 रुपयाला 4 मस्त.
हे बांगडा पण 100ला आहे.
हे मोठे बांगडे 100ला आहेत आणि हे छोटे बांगडे 50ला आहेत. काकी बांगडे कसे आहेत हे?
100 रुपये वाटा.
100ला 7 आहेत मला वाटतं.
सहा लावले ना ते एक लावायचं 7.
एक लावून देणार ते. हे कोणती मच्छी आहे?
ते इरंग आहे, ढोमा आहे, सौंदार आहे.
हे कशी आहे?
तो 100 रुपये वाटा.
हा 100 रुपये वाटा, 100ला 4. बांगडे आहेत ना हे?
हो, 100 रुपये.
कसे आहेत? 100 रुपयाला 4. किती आहेत?
5 आहे, 6 करून देत आहे.
5 आहेत, 6 करून देणार. आज मच्छी स्वस्त आहे.
ताजे आहेत बघ.
हे कोणते मच्छी आहे?
करली.
करले. कशी आहे?
तुझे 70 रुपये.
70 रुपयाला एक. कितीला आहे?
ते 1200.
1200 रुपयाला आहे. आणि हे कोणती मच्छी आहे काकी?
पाला 600ला.
हा 600ला 2 रावस. आणि हे बांगडे छोटे कितीला आहेत काकी?
50.
50ला. बघा किती आहेत मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 7 7 आहेत बांगडे. इकडे आहे मला वाटतं याचं काय, याला काय बोलतात? शिंगटी. हे कितीला आहे?
100.
100ला आहेत तिकडे 6 7.
ही टोल आहे.
टोल कशी आहे?
200ला जोडी.
200ला जोडी. तर काकीने चांगली माहिती दिली आणि मला वाटतं स्वस्त आहे. फक्त हलवा जरा खूप महाग आहे असं वाटतंय, पण तुम्ही येऊ शकता म्हसळा मार्केटला, खूप मच्छी स्वस्त आहे.
ही पाबऱ्याची
ह्या ताई आदगावच्या आहेत ना?
मच्छी आदगावची, मी पाबऱ्याची मच्छी.
हा तुम्ही पाबऱ्याचे आहो.
हा,
अच्छा, कशा आहे वाटा?
ढोमा आहे 100ला वाटा.
100ला डोमा.
जारा ढोमा आहे 200ला वाटा.
हे मोठे झाडे आहेत ते 200ला आहेत.
मुशी आहे 200ला जोडी.
अरे मुशी मोठे आहे, 200ला जोडी.
पाला आहे 50ला वाटा.
पाले 2 50ला, पण साईज मोठे आहे. तर ताई धन्यवाद एवढी माहिती दिली. आणि मला वाटतं स्वस्त आहे ना मच्छी आज? आज स्वस्त आहे की महाग आहे?
आज स्वस्त आहे जरा.
स्वस्त आहे ना आज? मित्रांनो आहे ना, आता मी आलोय गणेश दादा बरोबर या शॉपमध्ये. साहेब आहेत. काय नाव तुमचं?
नमस्कार, मी राजेश जैन, राजेश कलेक्शनचे मालक.
अच्छा, आपल्या शॉपबद्दल थोडक्यात माहिती.
बघा, वयाच्या 12व्या वर्षापासून मी बिझनेसमध्ये पडलेलो आहे.
अच्छा.
शाळा शिकून पण बिझनेस सांभाळत होतो आणि 70 वर्षापासून आमची जुनी पिढी आहे.
हां हां
आणि स्पेशली महिला मंडळाचं काम, एक कलर साड्यांचं काम, म्हसा तालुका, तळा तालुका, बाणकोट पण आम्ही माल सप्लाय करतो इथे.
हां हां. अच्छा
आणि बस्त्याची ऑर्डर पण मुंबईपेक्षा योग्य दरामध्ये आम्ही इथे सप्लाय करतो.
अच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला जर एका रंगाच्या तुमच्या मंडळ असेल, महिला मंडळ वगैरे असेल तर हे बघा इकडे अशा एका रंगाच्या वेगवेगळ्या म्हणजे साड्या आहेत, तर तुम्हाला ते हव्या असतील तर उपलब्ध करून देतील ते अल्प दरात.
आणि रेट आणि क्वालिटी आम्ही मेंटेन करून देतो कस्टमरला.
हां हां.
कुठली फसवणूक आमच्याकडून होत नाही. जी क्वालिटी दाखवतो तीच आम्ही देतो आणि रेट मुंबईपेक्षा पण तुम्हाला नक्कीच कमी मिळेल. एकदा अवश्य भेट द्या आमच्या दुकानात आणि खात्री करून घ्या.
म्हसलामध्ये मुख्य आपला मेन मार्केटमध्ये शॉप आहे. शॉपचं नाव काय म्हणाला?
राजेश कलेक्शन.
राजेश कलेक्शनला मित्रांनो नक्की एकदा भेट द्या. मित्रांनो, पोपटीचा अचानक प्लॅन झाला, गणेशाच्या गावी पोचलो आणि अचानक पोपटीचा प्लॅन झाला. मग हा बघा आता आहे ना एवढी रात्र झाली आहे बघा इकडे, आणि भामरूट शोधायला आलोय, कारण भामरूट नसेल ना तर चव नाही येत मग त्या पोपटीला. आणि औषधी गुणधर्म आहेत ना ह्याच्यात बरेचसे.
हाच ह्याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात आणि ते कंटेंट जे ह्याच्यामध्ये असतात ना, तर ते आपल्या शरीरामध्ये वर्षातनं एकदा तरी जायला पाहिजे.
फायनली आहे ना बघा एवढा सगळा आम्ही भामरूट जमवलो रात्रीच्या कसरतीने आणि जवळच भेटला यांच्या माळ्यात,
आपला इथं मळा आहे, छोटासा मळा आहे, जास्त काय हे नाही, पण बाबा इथे येऊन पाणी वगैरे शिंपतात आणि मग फुलांसाठी खास करून मळा येतो.
भाजीचा माळा आहे. हां ते रमतात इकडे. अच्छा अच्छा,
बाबांना देवासाठी फुलं लागतात. मग डेली सकाळी 5:30 वाजता उठून बाबा इथे फुलं आणायला येतात.
ओके, चला.
घराच्या जवळच आहे तसं.
फायनली मित्रांनो दादाच्या घरी आलो. इकडे मस्त चहा वगैरे प्यायले, फ्रेश झालो आणि ह्या व्हिडिओचा एंड इथे करतोय. तर ही खास इकडच्या प्रवासाचे म्हसल्याचा मार्केट वगैरे आपण या व्हिडिओमध्ये बघितला. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तर भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.